सूरज, मी तुझ्याकडे येतो. सूरज, अजून किती वेळ लागेल? जोरदार युक्तिवाद सुरू आहे, कारण कोर्टाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे
गिरीश, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाने जे आहे ते सरकारी वकिलांना विचारलेलं आहे की नेमकी तुमची भूमिका काय आहे ते स्पष्टपणे सांगा. कारण ज्या वेळेस कोर्टाने सरकारी वकिलांना विचारलं की तुमची या या याचिकेला जो आहे तो विरोध आहे का काय हे स्पष्टपणे सांगा, तेव्हा कुठेतरी सरकारी वकील जे आहेत ते गिरीश ते गोंधळलेल्या परिस्थितीत आपल्याला पाहायला मिळाले. सरकारी वकिलांनी असं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही फक्त फॅक्ट मांडतोय, ज्या काही गोष्टी आहेत केसमधल्या त्या फॅक्ट मांडतोय, आम्हाला फक्त फॅक्ट मांडायला सांगितलेलं आहे. मात्र त्यावरती कोर्टाने विचारलं आहे की तुमची भूमिका नेमकी काय आहे ती सांगा. आणि हा हे सर्व चित्र जे आहे ते सरकारी वकिलांना त्याचा दिसत आहे आपल्याला की सरकारी वकिलांची नेमकी भूमिका काय आहे. कारण सरकारी वकिलांना जेव्हा कोर्टाने प्रश्न विचारला की तुमची नेमकी भूमिका काय आहे, या याचिकेला तुमचा विरोध आहे का, त्यामुळे कुठेतरी सरकारी वकील गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला गिरीश पाहायला मिळाले. युक्तिवाद जोरदार सुरू आहे, दोन्ही पक्षाकडून जो युक्तिवाद आहे तो सुरू आहे. मात्र आता थोड्याच वेळात कोर्ट जो आहे तो निर्णय देऊ शकतो आणि असं म्हटलं जात आहे की माणिकराव कोकाटे यांच्यावरती अटकेची टांगती तलवार कायम राहणार आहे. जो निर्णय खालच्या कोर्टाने दिलेला आहे तोच निर्णय हायकोर्ट कायम ठेवेल आणि आता थोड्याच वेळात युक्तिवाद जे आहेत ते गिरीश संपतील आणि त्यानंतर हायकोर्ट जो आहे तो शेवटचा निर्णय जो आहे तो देण्याची शक्यता आहे. गिरीश.
आणि कोर्ट आजच फैसला देणार आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष कोर्टाच्या निर्णयाकडे आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.